गोकुळचे चेअरमन आणि संचालक आले होते आणि आमच्या पीएच्याच मुलीचं लग्न असलं मी गेलो, त्यांची माझी भेट झाली. नंतर त्यांच्याशी माझी शासकीय विश्रामगृहात चर्चा झाली. हे झापलं बिपलं जे आहे काही झापलं नाही. अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये आमची चर्चा झाली. आता त्यांना आम्ही कोण करणार आहोत, मी, बंटी पाटील, विनय कोरे आणि सर्व नेते मंडळींनी आम्ही जो एक आमच्या मनातलं जे नाव आहे ते सर्व नेते मंडळी पुढं ठेवून अजून त्याला अंतिम स्वरूप यायचं आहे, ते नाव त्यांना सांगण्याची जबाबदारी विश्वास पाटलाची टाकली आणि ते नाव सर्वमान्य होईल असा आम्हाला विश्वास आहे. तर आता चर्चेत चौक आम्ही त्या चेअरमन निवडून विश्वास की नेते मंडळींना आम्ही नाव सांगणार ना, तो कोण करावं एक आम्ही त्यांना सुचवलेलं आहे, ही व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर आहे, आम्ही सगळ्या नेते मंडळींच्या कानावर घालणार आहे. दोघांनी चर्चा झाली चौघांच्या, आता राहिलेल्या नेते मंडळींच्या कानावर घालायचं आहे. पालकमंत्री म्हणजे के पी पाटील या दोघांनाच मानाने कानावर घालायचं आहे. आता हे बघा, ते काय म्हणतात की मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना जाऊन भेटतो आणि बोलतो.
हां, हो.
आता त्यांनी सांगितलं मी राजीनामा दिला त्यांचं म्हणणं.
बरोबर, हो, हो.
आता मला काय मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा फोन आहे.
हं.
आता त्यांच्या मनात जी भीती होती ती भीती आता दूर झालेली आहे.
हं.
ती त्याने तिथं जाऊन सांगावं आणि पुढचा जो कार्यक्रम आहे तो पूर्ण करावा असं मी त्यांना सांगितलेलं आहे. जे सांगितलेलं आहे ते आता ते होणार नाही ना. म्हणजे अमुक अमुक हे होणार असं त्यांनी जे सांगितलं असेल, आम्हाला माहिती नाही काय सांगितलं.
हं.
महाविकास विकास ही लढाई आमची जी निवडणूक झाली महाविकास आणि महायुती असल्यामुळे ही एक सत्तारूढ गटाच्या विरुद्ध आम्ही एक शाहू आघाडी, शाहू महाराजांच्या नावाने आघाडी केली होती आणि निवडणूक लढली होती.
हं, बरोबर.
आता वास्तविक त्यांनी जर महाविकास आघाडी मार्फत लढवली असती तर पी एन पाटील साहेब आपल्याकडे आले असते, मग माजी आमदार ते उद्धव ठाकरे गटाचे सत्यजित पाटील आले असते, अनेक उमेदवार आहेत ते काँग्रेस पक्षाचे वगैरे तिकडे जाऊन नाही असते.
हं.
म्हणजे ते काय असे काय महाविकास महायुती तर त्यावेळी नव्हती जन्माला आलेली, त्यामुळे तो प्रश्न नाही.
हं, हं.
आणि त्यांच्या मुलाला मग त्यांची हे होती इच्छा की कौलव जिल्हा परिषद मतदारसंघाचं राष्ट्रीय तिकीट द्यावं, ते मी मान्य केलं. प्रदेशाध्यक्षांना सांगून तिकीट देण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.